सर्वप्रथम स्वच्छ वस्त्र परिधान करून मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणून गणपतीच्या पूजेला प्रारंभ करण्यासाठी पहिल्यांदा गणपतीवरती टाकलेला शेला, कुंची अथवा कोणतेही वस्त्र असेल ते काढून बाजूला ठेवावं. गणपतीसमोर पानाचा विडा ठेवावा. नारळ, फळं यांची मांडणी करावी. डाव्या हाताला कलश, मागे समई, समोर घंटा, शंख तसंच पळी, भांड, ताम्हण आणि अन्य पूजेची जी तयारी असेल ती हाताशी ठेवावी, जेणेकरून पूजा करताना कुठलीही अडचण येणार नाही. सर्वप्रथम एक विडा एक विडा हा देवांजवळ ठेवावा. घरातील सर्व मोठ्यांचे, देवाचे आणि आप्तेष्टांचे नमस्कार, आशीर्वाद घ्यावे, त्यांना नमस्कार करावा. गणपतीसमोर येऊन बसावं. डाव्या खांद्यावरती एक वस्त्र ठेवावं, जेणेकरून हात पुसायला ते वस्त्र उपयोगी पडेल. कपाळाला गंध लावावा. गणपतीची मनोभावे आराधना करावी आणि पूजेला प्रारंभ करावा. पहिल्यांदा दोनदा आचमन करायचं आहे. द्विराचम्य. पहिल्या वेळेला, पहिल्या तीन वेळेला पाणी तोंडात पाणी प्यायचं आणि चौथ्या वेळेला पाणी ताम्हणामध्ये सोडायचं. श्रीमन महागणाधिपतये नमः. द्विराचम्य. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेला ताम्हणात पाणी सोडून द्यायचं. ओम गोविंदाय नमः. पुन्हा एकदा हीच कृती करायची आहे. श्री ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हात जोडून शांतपणे बसून राहायचं आहे. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन्महागणाधिपतये नमः. गण हात जोडून गणपतीची आराधना करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. हातामध्ये अक्षता घेऊन श्री महागणपतींचं स्मरण करायचं आहे. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. श्रीमन्महागणाधिपतये नमः. नमस्करोमि. गणपतीला नमस्कार करायचा.
त्यानंतर पळीत पाणी घ्यायचं, त्यात अक्षता घ्यायच्या आणि पुढचा संकल्प म्हणायचा. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञाया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मण्यो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनशके विश्वावसुनाम संवत्सरे भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां तिथौ सौम्यवासरे चित्रादिवसनक्षत्रे शुभयोगे भवकरणे एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. माझ्या मागून म्हणायचंय, म्हणा मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त परमेश्वर आज्ञारूप फलप्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अमुक गोत्रोत्पन्नः. तुमचं नाव घ्यायचंय. नामकः यजमान अहम अस्माकं सहकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम समस्तमंगल अवाप्त्यर्थम शुभफल प्रीत्यर्थम प्रतिवार्षिक विहितम पार्थिव सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थम यथा ज्ञानेन यथा मिलित उपचारद्रव्यैः प्राणप्रतिष्ठापूर्वक ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजनम करिष्ये. ताम्हणामध्ये पाणी सोडून द्यायचं. परत एकदा एक पळीभर पाणी घ्यायचं, ते ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. हातामध्ये पाणी घ्यायचं आणि महागणपतींचं स्मरण करायचं. आदौ निर्विघ्नता आत्सिद्ध्यर्थम महागणपती स्मरणम कलश शंख घंटा दीपपूजनम करिष्ये. पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कलशाला गंध अक्षता आणि फूल व्हायचं. कलशस्थ वरुणाय नमः गंधाक्षत पुष्पम समर्पयामी. उजवीकडे जो शंख ठेवलेला आहे त्याला गंध आणि फूल व्हायचं, अक्षता व्हायच्या नाही. शंखाय नमः गंधपुष्पम समर्पयामी. त्यानंतर घंटा ठेवलेली आहे तिला गंध अक्षता आणि फूल व्हायचं. घंटायै नमः गंधाक्षत पुष्पम समर्पयामी. समया लावलेल्या असतील त्याला गंध अक्षता आणि फूल व्हायचं. दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षत पुष्पम समर्पयामी. परत एकदा गणपतीला आणि पूजेच्या सामग्रीला नमस्कार करायचा. आता पळीनी पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं, त्या फुलांनी स्वतःच्या अंगावरती आणि पूजेच्या साहित्यावरती पाणी शिंपडायचं. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतरशुचि पूजा द्रव्याणि संप्रोक्ष आत्मानांच प्रोक्षयेत. हातामधलं फूल टाकून द्यायचं.
आता गणपतींच्या प्राणप्रतिष्ठेची पूजा होईल. आपला उजवा हात गणपतींच्या डाव्या भागाला म्हणजेच हृदयाकडे धरावा, हृदयाला स्पर्श करावा आणि आपला डावा हात आपल्या हृदयावरती ठेवावा. डोळे मिटावे आणि श्री महागणपतींचं स्मरण करावं. अस्यां मृन्मय मूर्तो प्राणप्रतिष्ठापने विनियोगः. अस्यां मूर्तो प्राणजीव सर्वेन्द्रियाणि वाङ् मनः त्वक् चक्षु श्रोत्रं जिह्वा घ्राणं पाणिपाद पायुपस्थानी इह्यै वाग्यतं सुखं चिरं तिष्ठन्तु नमः. गर्भोधनादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थं प्रणवावृत्तिः करिष्ये. यानंतर मनामध्ये किंवा मोठ्यानी पंधरा वेळा ओंकाराचा उच्चार करावा. ओम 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 ओम. गणपतीला मनोभावे नमस्कार करावा. आता एक दुर्वांची काडी घ्यावी, ती तुपात बुडवावी व गणपतींच्या नेत्रांना दुर्वांनी तूप लावावे. अस्यै प्राणाः प्रतिष्ठन्तु, अस्यै प्राणाः क्षरन्तु च, अस्यै देवत्वमर्चायै मामहेति च कंश्चन. श्री महागणपतींचे ध्यान करावे. एकदंतं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भु चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं. श्री महागणाधिपते नमः. आता श्री महागणपतींची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आता ते आपल्या घरी विराजमान होतील यासाठी षोडश उपचार म्हणजे सोळा उपचारांची पूजा आपण त्यांना त्यांना देणार आहोत, अर्पण करणार आहोत. त्यासाठी प्रथम श्री गणपतींच्या पायाशी अक्षता व्हाव्यात. आवाहयामि विघ्नेश सूरराजा चितेश्वर अनाथनाथ सर्वज्ञ पूजार्थं गणनायकं श्रीमन महागणाधिपते नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. गणपतीच्या पायाशी अक्षता व्हायच्या. त्यानंतर गणपतीच्या पायाशी पुन्हा एकदा आसनस्थ होण्यासाठी त्यांना अक्षतांची जुडी अक्षता व्हायच्या. नानारत्न समायुक्तं कार्तस्वर विभूषितम आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. श्रीमन महागणाधिपते नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. त्यानंतर गणपती आलेले आहेत, ते विराजमान झालेले आहेत. आता त्यांच्या पायाशी फुलांनी पाणी शिंपडायचंय. त्यांना पाय धुण्यासाठी आपण पाणी देत आहोत. श्रीमन महागणाधिपते नमः. पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम समर्थ भो भक्त्या समर्पितं देवं लोकनाथ नमोस्तुते. श्रीमन महागणाधिपते नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. आता पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये गंध गंध टाकायचं आणि फुलांनी गणपतींच्या पायाशी शिंपडायचं. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यं नः प्रतिगृह्यतां. श्रीमन महागणाधिपते नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. पळीतलं पाणी तांबणामध्ये टाकून द्यायचं. पुन्हा एकदा साधं पाणी घ्यायचं आणि गणपतींच्या पायाशी व्हायचं.
कर्पूरवासितं तोयं मंदाकिन्या समाहृतम् आचम्यतां जगन्नाथ मया दत्तं हि भक्तिता. श्रीमन महागणाधिपतये नमः. आचमनीयं समर्पयामि. आता जे फूल आहे ते ताम्हणामध्ये टाकून द्यायचे. आता आपण सर्वात मुख्य विधी म्हणजे स्नानाचा विधी करणार आहोत. स्नानामध्ये पहिल्यांदा शुद्धोदक स्नान असेल, त्यानंतर पंचामृताचं स्नान असेल, त्यानंतर गंधोदकाचं स्नान असेल, त्यानंतर उष्णोदक स्नान असेल आणि पुन्हा एकदा शेवट शेवट करताना शुद्धोदकाचं स्नान घालणार आहोत. पहिल्यांदा साधं पाणी गणपतींच्या पायाशी शिंपडावं. गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जलैः स्नापितोऽसि मया देव तथा शांतिं कुरुष्व मे. श्रीमन महागणाधिपतये नमः. स्नानं समर्पयामि. त्याच फुलाने गणपतीला पंचामृताचं स्नान घालायचं आहे. पहिल्यांदी दुधाने स्नान घालायचं, दूध थोडंसं पायाशी शिंपडायचं. कामधेनो समुद्भूतं देवर्षी पितृतृप्ततं पयोददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. आता दही शिंपडायचं आहे. चंद्रमंडल संकाशं सर्वदेव प्रियं दधी स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्. आता तूप शिंपडायचं आहे. आज्यं सुराणमाहारम आज्यं यज्ञे प्रतिष्ठितम आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. आता मध यांनीच थोडंसं स्नान घालायचं आहे. सर्वौषधी समुत्पन्नं पीयूष सदृशं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर. आता साखरेचा थोडासा अंश जो काही आहे तो गणपतींच्या पायावरती शिंपडायचा आहे. इक्षुदंडम समुद्भूतम दिव्य शर्कराया हरिम स्नापयामि महद्भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर. पंचामृतस्न स्नान झालेलं आहे, ते फूल ताम्हणामध्ये टाकून द्यायचं. श्रीमन महागणाधिपतये नमः. पंचोपचार पंचामृत स्नानं समर्पयामि. परत एकदा साध्या पाण्यानी साधं पाणी पळीनी शिंपडायचं, फुलांनी शिंपडायचं. श्रीमन महागणाधिपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्याला त्याच्यामध्ये थोडंसं गंध घालायचं आणि गंध उदकाचं स्नान गणपतीला घालायचं. मलयाचल संभूतं चंदना गुरुसंभवं चंदनं देवदेवेश स्नानार्थं प्रतिगृह्यताम. फूल टाकून द्यायचं. आता आपल्याकडे असलेलं मांगलिक म्हणजेच अत्तर किंवा अन्य सुगंधी द्रव्य हे थोडंसं फुलाला घ्यायचं, ते गणपतींच्या पायाशी थोडंसं शिंपडायचं. नाना सुगंधी द्रव्यंच चंदनम रजनीयुतम उद्वर्तनम मया दत्तम स्नानार्थं प्रतिगृह्यताम. ते फूल गणपतीच्या पायाशी ठेवून दिलं तरी चालेल. दुसऱ्या फुलांनी शुद्धोदकाचं स्नान घालायचंय. श्रीमन महागणाधिपते नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता पळीमध्ये पाणी घ्यायचं, ते थोडंसं दिव्यावरती किंवा निरांजनावरती किंवा समईवरती धरायचंय, जेणेकरून पाणी उष्ण होईल. ते पाणी गणपतींच्या पायाशी शिंपडायचं. उष्णोदकं निर्मलंच सौगंध्यं संयुतं सौगंध्य संयुतं रौप्यपात्रे स्थितं तोयं स्नानार्थं प्रतिगृह्यतां. श्रीमन महागणाधिपतये नमः. उष्णोदक स्नानं समर्पयामि. पळीतलं पाणी ताम्हणात टाकून द्यायचं. परत एकदा साधं पाणी घ्यायचं आणि गणपतींच्या पायाशी व्हायचं. हे शेवटचं शुद्धोदक स्नान असेल.
स्नानार्थ तव देवेश पवित्रं तोयमु तोयमुत्तमं तीर्थेभ्यश्च समानीतं गृहाणां परमेश्वर. श्रीमन महागणाधिपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पळीमधलं पाणी ताम्हणात टाकून द्यायचं आणि फूल ताम्हणात टाकून द्यायचं. आता गणपतींचा मुख्य स्नानाचा जो विधी आहे तो झालेला आहे. आता आपण त्यांना वस्त्र अर्पण करूया. कापसाची वस्त्र तयार केलेली असतील ती आणि थोड्याशा अक्षता घेऊन त्या पायाशी अर्पण करावी. सर्वभूषाधिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपातिते तुभ्यं वाससी प्रतिगृह्यतां. श्रीमन महागणाधिपतये नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे कर्पासवस्त्रं तथा अक्षतां समर्पयामि. गणपतीच्या पायाशी वस्त्र आणि अक्षता समर्पित करावी. आता यज्ञोपवीत म्हणजेच जानवं जोड हा जो आहे तो घालायचा आहे. जानवं घालण्याआधी ते सोडवून ठेवावं. आपला उजवा हात वर आणि आपला डावा हात खाली असं गणपतींच्या गळ्यात डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्याखाली असं जानवं घालावं. श्रीमन महागणाधिपतये नमः. देवदेव नमस्ते स्तोत्राहि मां भवसागरात ब्रह्मसूत्रं सोत्तरीयं गृहाण पुरुषोत्तमं. श्रीमन महागणाधिपतये नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. जानवं नीट घातलंय की नाही त्याची एकदा खात्री करून घ्यावी. त्यानंतर गणपतीच्या पायाशी चंदन गंध लावावं. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यो सु गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां. श्रीमन महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. तसंच पायाशी अक्षता व्हाव्यात. श्रीमन महागणाधिपतये नमः. अक्षतां समर्पयामि. आता गणपतींना नानाविध परिमल द्रव्य जी असतील म्हणजेच हळद, कुंकू, अबीर, गुलाल, शेंदूर ही सगळी द्रव्य पायाशी व्हावीत, कपाळावर वाहू नये. हरिद्रां कुंकुमं चैव सिंदूरं कज्जलान्वितं सौभाग्यद्रव्यमेतत्त्वं गृहाण परमेश्वर. ज्योत्स्नापते नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नाम नानापरिमलद्रव्यं गृहाण परमेश्वर. श्रीमन महागणाधिपतये नमः. नानाविध परिमलद्रव्याणि समर्पयामि. आता आपण आणलेली जी काही विविध फुलं आहेत ती, त्यातलं मुख्य म्हणजे जास्वंदीचं फूल आणि सोनचाफ्याचं फूल हे गणपतींच्या पायाशी अर्पण करावं. गणपतीच्या मुकुटावरती, कपाळावरती, डोक्यावरती किंवा हातात, आशीर्वादाच्या हातात कुठेही फुलाचा फूल वाहण्याचा प्रयत्न करू नये. पार्थिव मूर्ती असल्यामुळे आपण पायाशीच सगळ्या गोष्टी वाहणार आहोत. एक एक फुलं व्हायची आहेत. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. श्रीमन महागणाधिपतये नमः. नानाविध पुष्पाणि समर्पयामि. तसंच अन्य एकवीस पत्री, दुर्वा, बेल, शमी आणि अन्य ज्या पत्री आहेत त्या, तसंच केवडा आणि जी आजच वाहिली जाते अशी तुळस, या सर्व पत्री गणपतीच्या पायाशी अर्पण कराव्यात. श्रीमन महागणाधिपतये नमः. नानाविध पत्राणि समर्पयामि. दुर्वांकुरान समर्पयामि. बिल्वपत्रं समी समर्पयामि. केतकीपत्रं समर्पयामि. शमीपत्रं समर्पयामि. आता गणपतीला एकदा नमस्कार करायचा आहे.
आता गणपतीला धूप म्हणजेच उदबत्ती दाखवण्याची, उदबत्ती ओवाळायची आहे. उदबत्ती ओवाळताना डाव्या हातात घंटा घेऊन ती वाजव वाजवायची आहे. वनस्पती रसोद्भूतं गंधाढ्यो गंधोत्तमः आघ्रेयं सर्वदेवानां धूपो यः प्रतिगृह्यतां श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपं समर्पयामि. आता तुपाचं निरांजन जे आहे ते लावलेलं नसेल तर लावायचं आहे, त्याला गंध अक्षता फूल व्हायचं आणि निरांजन ओवाळतानाही डाव्या हातामध्ये घंटा घेऊन ती वाजवायची आहे. महागणपतीला निरांजन ओवाळायचं आहे. आज्यंच वर्ती संयुक्तं वह्नीनां योजितं मया दीपगृहाण देवेश त्रैलोक्यातिमिरापह श्रीमन्महागणाधिपतये नमः. दीपम दर्शयामी. डाव्या बाजूला निरांजन ठेवून द्यायचं. आता वेगवेगळ्या प्रकारचे जे नैवेद्य आणलेले असतील ते दाखवायचे आहेत. नैवेद्य दाखवण्यापूर्वी जितके नैवेद्य तुम्ही ठेवणार आहात त्याच्या खाली पाण्याचं चौकोन म्हणजेच पाण्याचं मंडल करायचं आहे, त्याच्यावर नैवेद्याचा जो काही प्रसाद असेल तो ठेवायचा आहे आणि मग नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये मुख्य नैवेद्य गुळ खोबऱ्याचा असेल, दूध साखर असतील तर मोदक किंवा तयार नसतील तर नंतर दाखवले तरीही चालणार आहे, आणि पेढ्यांचा जो काही एखादा पुडा असेल तो, असे चार नैवेद्य समोर ठेवावे आणि गणपतीला नैवेद्य दाखवावा. नैवेद्यम गृह्यताम नैवेद्यम गृह्यताम देवम भक्तिं मे यचलाकुरुम ईप्सितं मे वरंदेहि परत्रम परमागतिम श्रीमन महागणाधिपतये नमः. नानाविध खाद्यम तथा नैवेद्यम समर्पयामि. डाव्या हातात पळीतून उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि पूर्ण नैवेद्याभोवती फिरवायचं. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. एकदा ताम्हणात पाणी सोडून द्यायचं. परत एकदा नैवेद्य दाखवायचं आहे, परत एकदा पाणी फिरवायचं आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः पुनर्नैवेद्यम समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. परत एकदा ताम्हणामध्ये पाणी सोडून द्यायचं. आता गणपतीसमोर जो विडा ठेवलेला आहे त्याच्यावरती पाणी सोडायचं आहे आणि हळद कुंकू आणि फूल व्हायचं आहे. पूगी फलम हद्दिव्यम नागवल्ली दलैर्युतम कर्पूरैला समायुक्तम तांबूलम प्रतिगृह्यताम श्रीमन महागणाधिपतये नमः. मुखवासार्थे पूगी फल तांबूलम समर्पयामि. आता गणपतीसमोर नारळ आणि जी पाच फळं ठेवलेली आहेत त्याच्यावरती पाणी सोडायचं. इदं फलं मया देवं स्थापितं पुरतस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि. श्रीमन महागणाधिपतये नमः. नानाविध फलानि समर्पयामि. आता गणपतीची मुख्य पूजा जी आहे ती झालेली आहे. आता आपण कापूर ओवाळायचा आहे. आरती नंतर घ्यायची आहे, ज्या वेळेची आरतीची वेळ जी असेल त्यावेळेला आरती घ्यायची आहे, पण आत्ता उपचारामधली जी कापुराची आरती आहे ती घ्यायची आहे. एक गणपतीसमोर एक कापूर ओवाळायचा आहे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी संहितं नमामि.
श्रीमन महागणाधिपतये नमः. कर्पूरार्तिक्य दीपम समर्पयामी. गणपतीला मनोभावे नमस्कार करायचा, साष्टांग नमस्कार करायचा आहे. नमः सर्वहितार्थाय जगदाधार हेतवे साष्टांगोयं प्रणा प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृतं. श्रीमन महागणाधिपतये नमः. साष्टांग नमस्कारं समर्पयामी. आता हातामध्ये अक्षता घ्यायच्या, स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची आणि गणपतीच्या पायाशी अक्षता वाहून वाहायच्या. श्रीमन महागणाधिपतये नमः. यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. श्रीमन महागणाधिपतये नमः. प्रार्थना प्रदक्षिणापूर्वक नमस्कारं समर्पयामी. गणपतीच्या पायाशी अक्षता व्हायच्या. परत एकदा हात जोडायचा, दुर्वांची जुडी एक हातात ठेवायची. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, गणानायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर समर्थ. श्रीमन महागणाधिपतये नमः. मंत्रपुष्पांजलींच समर्पयामी. गणपतीच्या पायाशी मंत्रपुष्पांजली समर्पित करायची आहे. अशा पद्धतीने आज आपण ह्या सगळ्या कोरोनाच्या प्रादुर्भावात सुद्धा श्री महागणपतींना आवाहन केलेलं आहे. त्यांच्या कृपेने हे संकट लवकरच टळेल अशी त्यांच्याकडे मनोभावे प्रार्थना करूया. पुन्हा एकदा गणपतींना स्मरण करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमन महागणाधिपतये नमः. नमस्करोमि. डोळे मिटून दोन मिनिटं उभं राहायचंय. गणपतींना स्मरण गणपतींचं स्मरण करायचंय. नमस्ते विघ्न संहर्ते नमस्ते ईप्सितप्रदम नमस्ते देवदेवेश नमस्ते गणनायक विनायक गणेशान सर्वदेव नमस्कृतम पार्वती प्रिय विघ्नेशम मम विघ्नान् निवारयः. श्रीमन महागणाधिपतये नमः. आता पाटावरती बसायचंय. एक पळीभर पाणी तामणामध्ये सोडायचंय. अनेन मया यथा ज्ञानेन कृतपूजनेन तेन श्री सिद्धिविनायक प्रियताम. भांड्यातलं सगळं पाणी हातावरून तामणामध्ये सोडून द्यायचं. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. ओम शांती शांती शांती. अशा पद्धतीने आपण गणपतींची पूजा संपूर्ण निर्विघ्नपणे संपन्न केलेली आहे. गणपतीसमोर पुन्हा एकदा नतमस्तक व्हायचंय. धन्यवाद. अशा प्रकारे ही पूजा इथे संपन्न झालेली आहे. नमस्कार.